आगामी महानगरपालिका तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षानं सोलापुरात जोरदार हालचाली सुरू केल्या आहेत. मागील आठ दिवसात भाजपचे तब्बल पाच मंत्री सोलापूरच्या दौऱ्यावर येऊन गेले आहेत. यावरून भाजपनं निवडणुकीसाठी रणनीती आखण्याची सुरुवात केल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीतून भाजप आमदारांमध्ये दोन गट तयार झाले असून ही फूट भरून काढण्यासाठी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सोलापूर दौरा केला. त्यांनी दिवसभर शहरात आढावा घेत सुभाष देशमुख यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला. लगेचच दुसऱ्या दिवशी मंत्री चंद्रकांत पाटील यांनी देखील सोलापूर गाठत देशमुख यांची भेट घेतली. या घडामोडींमध्ये बकरी ईदच्या आधी नितेश राणे यांनी देखील सोलापुरात येऊन वातावरण तापवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी शहरातील कार्यकर्त्यांच्या बैठकांद्वारे परिस्थितीचा आढावा घेतला. अखेर सहा जून रोजी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सोलापूर दौरा करत भाजपच्या तयारीला अंतिम टप्प्यावर आणलं. हे सर्व पाहता भाजप कोणतीही संधी न गमावता सोलापूर महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितींवर भाजपचा झेंडा फडकवण्याच्या तयारीत आहे. आगामी निवडणुकीसाठी भाजपकडून जोरदार रणनीती आखली जात आहे.